शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे गेली काही दिवस लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्याचा दौरा करतायत. कोकणातील रायगड आणि रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचा दौरा केल्यानंतर उद्धव ठाकरे येत्या 4 मार्चला मावळ लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर येतात आणि त्यांची पनवेल, उरण आणि खोपोलीत जाहीर सभा होती आहे. खोपोलीतील जाहीर सभेची सध्या जोरदार तयारी सुरू असून शिवसेनेचे तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे आणि त्यांचे अन्य सहकारी या सभेच्या ठिकाणी तयारी करताना आपल्याला दिसत आहेत. सभेची नेमकी तयारी कशा प्रकारे सुरू आहे, या सभेला किती लोक येतील आणि उद्धव ठाकरे पहिल्यांदाच खोपोलीत येत असल्याने शिवसैनिक म्हणून एकनाथ पिंगळे यांच्या काय भावना आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. पिंगळे साहेब, तुमचे पक्षप्रमुख पहिल्यांदाच खोपोलीत येत आहेत, काय भावना आहेत आणि कशा प्रकारे सभेची तयारी सुरू आहे?
पक्षाच्या 40 गद्दार गेल्यानंतर पक्षामध्ये असं वाटत होतं की मरगळ येईल, पण मरगळ न येता उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली जसं उद्धव साहेब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरे करतायत आणि आता त्यांनी जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आहे. त्याच्यामध्ये आम्ही या खालापूर तालुक्यातले खोपोली शहरातले सगळे पदाधिकारी हे खूप नशीबवान आहोत की आमच्यासाठी उद्धव साहेबांनी खोपोलीमध्ये सभा दिली आणि ह्या सभेचं नियोजन करत असताना आमचे सगळे कार्यकर्ते हे सर्वतोपरी आपला वेळ देऊन या कार्यक्रमाची तयारी करत आहेत की जेणेकरून ही सभा खूप चांगल्या प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये होईल आणि इथल्या जनतेला, इथल्या शिवसैनिकांना उद्धव साहेबांचे विचार ऐकता येतील आणि होऊ घातलेल्या निवडणुकांच्या माध्यमातून मग खासदारकी असेल, लोकसभा किंवा त्याच्यानंतर लागणारी विधानसभा, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आम्हाला खोपोलीकरांसाठी एक उत्साह प्राप्त करणारी ही सभा आहे.
आपण ज्या ठिकाणी सभा घेतोय त्या ठिकाणी जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे आल्या होत्या आणि त्यांची सभा याच ग्राउंडवर झाली होती. त्या सभेला प्रचंड अशी गर्दी होती. आता तर पक्षाचे प्रमुख येत आहेत, ही जागा छोटी पडेल, लहान पडेल असं वाटत नाही आहे का?
जनसंवाद यात्रा आहे, त्या सभेचं स्वरूप त्याला देणं आमचं काम आहे. म्हणजे सभेचं स्वरूप देण्यासाठी आम्ही धडपड करतो आहे. ही जागा आम्हाला पुरी पडेल, कारण त्या एका दिवसामध्ये 3 सभा असल्याकारणाने साहेब जास्त वेळ देणार नाही आहेत. साहेब प्रत्येक ठिकाणी पनवेल झाल्यानंतर इथे खोपोलीत येणार, खोपोलीहून उरणला जाणार. त्याच्यामुळे दुपारनंतरचा जो वेळ आहे, म्हणजे दुपारनंतर 3च्या नंतर 9 वाजेपर्यंत या 3 सभा आणि एक कार्यालयाचं उद्घाटन, असं हे धावपळीचा कार्यक्रम असल्यामुळं जास्तीत जास्त इथं 15 ते 20 हजार पब्लिक कार्यकर्ते इथं जमा होतील आणि हाही सभा त्याप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात होईल. जागा संपूर्ण जागेचं स्वरूप पाहिलं तर जागा दिसायला छोटी वाटते, पण 15-20 हजार लोक इथं उभी राहू शकतात.
तुम्हाला लोकसभेसाठी अत्यंत एक चांगला उमेदवार उद्धव साहेबांनी दिला आहे, संजोग वाघेरे पाटील. लोकसभेच्या निवडणुका कधीही जाहीर होतील, आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागण्याची शक्यता आहे. असं असताना ही सभा लोकसभेसाठी तुम्हाला किती फायद्याची ठरेल?
लोकसभेच्या दृष्टीनेच कधी आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे तुम्ही म्हणताय बरोबर आहे, त्या दृष्टीनेच ही सगळी पावलं उचलली जात आहेत. कारण संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करून आता साहेब कुठेतरी मुंबईच्या जवळ आलेत. आता इथून रायगड मावळ झाल्यानंतर साहेब पुन्हा मुंबईमध्ये सभा चालू करणार. मग जिथे जिथे शिवसेनेच्या वाट्याला आलेले सगळे लोकसभा मतदारसंघ आहेत ते पहिले त्या मतदारसंघामध्ये साहेब सगळीकडचा आढावा घेऊन त्याप्रमाणे आचारसंहिता लागल्यानंतर उमेदवारी तर जवळजवळ 99% डिक्लेअर झालेलीच आहे. आता फक्त कामाची सुरुवात करणं, आम्ही गाव बैठका त्यासाठीच चालू आहेत. आमचा उमेदवार ज्या ज्या वेळेला येतो त्या त्या वेळेला आम्ही गाव बैठका, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, अशा माध्यमातून बैठक घेऊन आम्ही त्यांचं नियोजन करून त्यांना त्या गावापर्यंत पोहोचवण्याचा काम करतो आहे. जेणेकरून आचारसंहिता लागली तर तेवढ्या कमी वेळामध्ये आम्हाला लोकांपर्यंत पोहोचता येणार नाही, त्यासाठी आमच्या उमेदवारांना घेऊन आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो आहे.
राज्यात महाविकास आघाडी आणि देशात इंडिया असं शिवसेनेचं समीकरण आहे. ही जी सभा होते ह्याला फक्त शिवसैनिकच असतील की मग काँग्रेस असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, ही जी तुमची मित्रपक्ष आहेत या मित्रपक्षांची लोकंसुद्धा या सभेला येतील का? आणि जर ते येणार असतील तर त्यांना नेमकं काय आवाहन कराल?
नाही, आज आम्ही फक्त त्यांना त्यांच्या जे प्रमुख आहेत त्यांच्याकडे आम्ही पत्र देणार आहे की त्यांनी उद्धव साहेबांच्या सभेला यावं. जे इंडिया आघाडीमध्ये जेवढे घटक आहेत तेवढ्या सगळ्यांना आम्ही आमच्या माध्यमातून आव्हान करणार आहे. पण शक्यतो ही सभा इंडिया आघाडीची नसून फक्त शिवसेनेची आहे, पण तरी त्यांना आमच्याकडून निमंत्रण एवढ्यासाठी जाणार आहे की बाबा पुढे प्रचाराला आपल्याला एकत्र फिरायचं आहे, त्यासाठी आम्हाला एकत्र सगळ्यांना घेऊन या गोष्टीचं गांभीर्य त्यांच्या लक्षात येईलच. उद्धव साहेबांची सभा आहे म्हटल्यानंतर त्यांना निमंत्रण द्यायची पण गरज नाही, ते येतीलच. पण तरी आमच्या परीने आम्ही आमच्या शहर प्रमुखाच्या माध्यमातून खोपोलीतल्या सर्व पदाधिकाऱ्यांना इंडिया आघाडीच्या आम्ही पत्र देऊन त्यांना निमंत्रण देऊन त्यांना बोलवणार आहोत.
पिंगळे साहेब, यापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीला उद्धव ठाकरेंच्या सभा झाल्यात आणि त्या सर्व सभा कर्जतमध्ये झाल्यात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि विधानसभेच्या निवडणुकीला अवकाश असताना उद्धव ठाकरे खोपोलीत येत आहेत. खोपोली, कर्जत आणि खालापूर जो काय मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातील शिवसैनिकांना काय आवाहन कराल सभेला येण्यासाठी?
शिवसैनिकांना आव्हान करण्याची गरज नाही आहे, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा आहे म्हटल्यानंतर कोणाला सांगायची गरजच लागणार नाही. तरी पण या तालुक्यात आहे, या शहरात आहे, त्यामुळे तालुक्या प्रमुख म्हणून मला माझं सगळ्यांना आव्हान असेल की जास्तीत जास्त संख्येने त्यांनी सभेला यावं, की जेणेकरून उद्धव साहेबांची सभा ही पहिल्यांदाच खोपोलीत होते आणि खोपोलीकरांसाठी ते वेगळं आकर्षण आहे की खोपोलीकर खूप वर्षापासून उद्धव साहेबांची वाट बघतायत आणि त्या आज या सगळ्या घडामोडी घडल्यानंतर आज जी सिंपत्ती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांसाठी, ती त्याची प्रचिती तुम्हाला या सभेला आल्यानंतर दिसेलच. तुम्हाला सगळ्यांना मीडियाला त्याची ओळख होईलच की इतकी मोठी गर्दी आली कुठून. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे हा चेहरा लोकांसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तो एक चेहरा नाव ऐकूनच लोक या सभेला येतील.
तर उद्धव ठाकरे यांची सभा येत्या सोमवारी 4 मार्चला खोपोलीतील डॉक्टर सतीश जाखोटे यांच्या ग्राउंडवर होते आणि शिवसैनिक या सभेला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहतील असा विश्वास एकनाथ पिंगळे यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केला आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, लोकसभेच्या निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होतील त्या पार्श्वभूमीवर ही सभा होते आणि शिवसेनेने जे नाव जाहीर केले संजोग वाघेरे पाटील यांचं, त्यांच्यासाठी ही सभा पोषक असं वातावरण निर्माण करणारी ठरेल हे निश्चित. परंतु उद्धव ठाकरे येत असल्याने शिवसैनिकांमध्ये प्रचंड प्रमाणात मोठा उत्साह संचारल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय.